श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल कथा सरितामध्ये. आपल्या सभोवती दैविक शक्ती आरूढ झाली आहे हे कसे ओळखावे? जेव्हा आपण कोणतीही साधना, पारायण, जप, तप करतो त्यावेळी आपल्या शरीराच्या आजूबाजूला दैविक वलयचक्र तयार होते. यालाच दैविक सुरक्षा कवच असे म्हणतात. आपल्या आजूबाजूला दैवी शक्तीचा वावर आहे हे कसे ओळखावे यासाठीचा काढलेला हा व्हिडिओ पूर्ण पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एक, ज्यावेळी आपण देवासमोर दिवा पेटवतो तेव्हा दिव्यातली ज्योत वरच्या दिशेने सरळ रेषेत वाढत जात असेल तर समजून जा की दैविक शक्ती आपल्या आजूबाजूला वावरत आहे. ज्यावेळी आपण गोमुखीतून रुद्राक्ष माळीचा जप करत असतो त्यावेळी अचानक शरीरात व नसानसात रोमांच होत असेल, सुखद अनुभूती होत असेल तर समजा की दैविक शक्ती तुमच्या जवळपास आहे. दर गुरुवारी श्री स्वामी महाराजांच्या मठात दर्शनासाठी गेले असता व तेथून घरी आल्यावर काहीतरी शुभ संकेत भेटतात तेव्हा समजा की दैवी शक्ती तुमच्या जवळपास आहे. शिवलिंगावर रुद्राभिषेक केल्यावर आपल्या मनातले वाईट विचार, क्रोध, भय, चिंता नाहीशी होते व मनाला सुखद अनुभूती येते आणि मन पूर्णतः हलके होते. ज्यावेळी आपण देवासमोर एकांतात ध्यान करत असतो त्यावेळी अचानक हलका सुगंधी वास येतो, त्यावेळी समजून जा की देव आपल्याला भेटावयास आला आहे व तो अदृश्य अवस्थेत आहे. यामध्ये तो दत्त महाराजांचे ध्यान करतो त्याला चाफ्याच्या फुलांचा, स्वामी महाराजांचे ध्यान करतेवेळी बकुळीच्या फुलांचा, शिवशंकर यांचे ध्यान करतेवेळी पारिजातकाच्या फुलांचा, भगवान विष्णू व त्याच्या अवतारापैकी कोणाचे ध्यान केले असता चंदनाचा वास येतो. देवीची उपासना करताना मोगरा या फुलाचा वास येतो. शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक करतेवेळी किंवा जल अर्पण करतेवेळी अचानक साप दिसणे हा सुद्धा एक दैविक अनुभव आहे. ज्या स्त्रिया घरामध्ये देवीचा घट ठेवतात व त्याची मनोभावे पूजा करतात त्या स्त्रीला स्वप्नामध्ये हिरवी साडी घातलेल्या सवाशीण बाईचे दर्शन होते आणि ती त्या स्त्रीला योग्य ते मार्ग दाखवतात. जे दत्तगुरूंची भक्ती करतात किंवा गुरुचरित्राचे पारायण करतात ते जेव्हा रात्री डाव्या कुशीवर झोपले असता त्यांना दैविक शक्ती संकेत प्राप्त होतात. यामध्ये काहींना स्वप्नामध्ये देवाची अनुभूती येते. ज्यांना स्वप्नामध्ये ढोपरापर्यंत धोती, एका हातात कमंडलू, कपाळावर भस्म, पायात पादुका, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा घातलेला वृद्ध व्यक्ती दिसेल त्यांनी समजून जा की तो देव आहे व तो तुम्हाला दर्शन देत आहे अथवा तुमच्या पूर्वजन्मी किंवा त्याहून आधीच्या जन्मी ते तुमचे गुरु असतील असे समजा. जे दुर्गा सप्तशतीचे पठण करतात अथवा दर मंगळवारी सिद्धकुंजिका स्तोत्र वाचतात अशा देवा देवी भक्तांना स्वप्नात हिरव्या साड्या घातलेल्या स्त्रिया, पण त्यांचे मुख दिसत नाही अशा व शरीरही दिसत नाही, म्हणजे सर्वत्र काळा रंग ज्यामध्ये हात पाय दिसत नाहीत, कान, नाक, डोळे काही दिसत नाही, म्हणजे तेथे असूनही अदृश्य अवस्थेत. चकाकते मंगळसूत्र, केसात अंबाडा, त्यावर वेणी, कपाळावर लाल भस्म किंवा कुंकवाचा गोलाकार लेप अशा नऊ ते दहा स्त्रियांचे दर्शन होते. या स्त्रिया मोठ्या पाटावर बसलेल्या दिसतात.
काहींच्या मते यांना देवीचे बया असेही म्हणतात. ज्यांना स्वप्नामध्ये जुन्या घरचे देव म्हणजेच देव दिसतात त्यांनी समजून जा की मूळ देव तुम्हाला हाक देत आहेत. जे कुलदेवीची वर्षातून एकदा सुद्धा ओटी भरत नाही अशा घरातील स्त्रीला कोणीतरी बाहेरून तिची ओळखीची सुवासीन स्त्री अचानक भेटावयास येते व चालता बोलता अचानक तिच्या तोंडून कुलदेवीची ओटी भरली असल्याचे सांगते. त्यावेळी ती कुलदेवी त्या स्त्रीच्या मुखातून बोलत आहे असे समजावे. ज्या घरामध्ये मूळ देव असतो त्या घरामध्ये उन्हाळ्याच्या गरमीत सुद्धा थंड गारवा जाणवतो. तसेच त्या घराची जमिनीवर पाय ठेव ठेवले असता थंडपणा जाणवतो. घरात प्रवेश करताच प्रसन्नता व शांतता जाणवते आणि घरात दैवीतत्व मोठ्या प्रमाणात रूढ असतात. शिर्डी, गाणगापूर, नृसिंहवाडी, अक्कलकोट, शेगाव यासारख्या तीर्थक्षेत्री गेल्यावर प्रवासात काही अडचणी आल्यास त्यात अचानक मदतीसाठी कोणीतरी व्यक्ती धावून येते व मार्ग मोकळा करतो. काहींना याची अनुभूती आली असेलच. घरातल्या व्यक्तीला अंगात ताप आला असेल व ताप उतरत नसल्यास गाणगापूरचे भस्म, खंडोबाचा भंडारा, ज्योतिबाचा भंडारा, काळूबाईचा अंगारा, महादेवाचे भस्म यापैकी काही आजारी माणसाच्या अंगाला हातापायाला लावले असता अंगातील ताप शरीराबाहेर टाकला जातो व मोठ्या प्रमाणात घाम सुटतो व बरे वाटू लागते. आजही देवाला काही ठिकाणी कौल लावले जातात. काही मंदिरात देवाच्या दोन भुवयांच्या वरच्या बाजूला तांदळाचा किंवा गव्हाचा डावा व उजवा असे दोन गोटे लावले जातात व देवासमोर विचारणा केली जाते. जर का सकारात्मक असेल तर उजवा व नकारात्मक असेल तर डावा गोटा पडतो. काही ठिकाणी फुलांचाही वापर होतो. हा प्रकार कोकणात प्रामुख्याने पाहावयास मिळतो व चांगले अनुभव लोकांना बरेच वेळा आले आहेत.
लहान बाळ ज्यावेळी हसत खेळत काही इशारा करत असेल तर समजून जा की येथे दैवी शक्ती वावरत आहे. कारण लहान बाळाला कोणती तरी प्रतिकृती जाणवत असते, पण ती समजून घेणे त्याच्या विचाराच्या पलीकडे असते. रस्त्यावरून किंवा आडवाटेवरून चालताना अचानक लख्ख प्रकाश डोळ्यासमोर येतो व आपण आपले डोळे दोन्हीही हातांनी झाकून घेतो व नंतर हळूच डोळे उघडून पाहता तो लख्ख प्रकाश गायब झालेला दिसतो. त्यावेळी आपल्या मनात कोणते विचार असतात हा एक अनुभूतीचाच प्रकार आहे. जी व्यक्ती संकटाच्या पेचात सापडली आहे व आज तरी आपले काम होईल किंवा ऑफिसमध्ये आज आपल्याला साहेबांची ओरड पडेल अशी भीतीपोटी घरातून बाहेर पडावे की नाही अशा भयभीत झालेल्या व्यक्तीने गळ्यात वैजयंती माळ धारण करून कामासाठी घराबाहेर पडले असता त्यांच्या अडचणी शिथिल होऊन सर्व कामे सुरळीत पार पडतात व हळूहळू मन हलके होऊन देवाचीच कृपा होते. ज्या घरातली व्यक्ती आजारपणामुळे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असेल तर त्याच्या घरातल्या गळ्या गळ्याखाली अन्नाचा एक घासही उतरत नाही किंवा रात्री त्यांना उद्या काय रिपोर्ट येईल, डॉक्टर काय सांगतील याची भीती सतावत असते, झोप लागत नाही. अशा वेळी देवाच्या समोर नारळ ठेवून गाऱ्हाणे घातले असता सर्व काही अलबेल होते. काहींना याचा चांगला सकारात्मक अनुभव देखील आला असेल. देवाचे सत्व आजही कलयुगात आहे. देव हा उघड्या डोळ्यांनी कधीही दिसत नाही व दिसणारही नाही. तो फक्त मी तुझ्या आजूबाजूलाच आहे, मी तुझ्या पाठीशी आहे अशी चाहूल देतो. म्हणून देवावर श्रद्धा ठेवा. तुम्हालाही अशा प्रकारच्या दैवी शक्तीचा अनुभव एकदा तरी होईलच.
ह्या पोस्टचा हेतू उदात्त असून निष्कारण अफवा पसरवण्याचा कोणताही हेतू नाही. तुम्हाला विश्वास नसेलच तर हा व्हिडिओ मनोरंजन म्हणून देखील पाहू शकता. तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं मात्र लिहायला विसरू नका. चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.